श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात चायनाचा सुलतान बोकड सर्वांचं लक्ष वेधून घेतोय.
श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं होम मैदानावर श्री सिद्धेश्वर कृषी आणि औद्योगिक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं असून दिनांक 25 डिसेंबरपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. दरम्यान या प्रदर्शनात सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे चायनाचा सुलतान बोकड. चायना झिंग या जातीच्या बोकडाला पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत आहे. या चायना बोकडाची उंची 1 फूट 8 इंच असून शिंगाची लांबी 1 फूट 4 इंच आहे. वजन 30 किलो असून त्याचं वय 3 वर्षे इतकं आहे. या बोकडांची जात चीनमध्ये आढळून येते. थंडीत राहण्याची सवय असल्यानं या बोकडाला नेहमी थंड वातावरणात ठेवण्यासाठी उन्हाळ्यात कूलरचा वापर करण्यात येत असल्याचं बोकडाचे मालक राकेश कोळेकर यांनी सांगितलं.
बोकडं आहे चायनामधला, चायना झिंग. बोकडाचं नाव आहे सुलतान. आता त्याला झाले 3 वर्ष आमचे, आम्ही आणून 3 वर्ष झाले त्याला. गाव सांगली मालकाचं आमच्या. ते आता वजन आहे त्याचं 30 किलो. शिंगाची त्याची 1 फूट 8 इंच त्याची उंची आहे. शिंगाची 1 फूट 4 इंच उंच. त्याचं खाद्य शेंगपेंड, मक्का, ज्वारी असंच घाल. आम्ही घरी असतो तेवढा कूलर वगैरे, फॅन वगैरे यूज करतो त्याला 24 तास. नंतर थंडीच्या दिवसात थोडं कमी. महिना खर्च एक त्याचा भरड्याचा वगैरे वगैरे तेवढाच खर्च आहे. किती 5-10 हजार.